K O P माझा NEWS मराठी, माझं गाव माझी बातमी.
महाराष्ट्रातील खाजगी प्राथमिक अनुदानित शाळांचे अनेक प्रश्न गेले अनेक वर्ष प्रलंबित आहेत. शासन दरबारी महासंघाच्या वतीने वेळोवेळी निवेदने देण्यात आली आहेत, परंतु सदर प्रश्नाबाबत कोणताही ठोस निर्णय झालेला नाही. म्हणून माननीय शिक्षण मंत्री यांना शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर यांच्यामार्फत महासंघाचे जिल्हाध्यक्ष पठाण हैदर खान यांच्या अध्यक्षतेखाली भेटलेल्या शिष्टमंडळाने पुनश्च एकदा निवेदन देऊन खालील मागण्या करण्यात आल्या. दिनांक अठ्ठावीस मे दोन हजार चोवीसच्या पत्रानुसार प्राथमिक शाळांच्या मुख्याध्यापकांना रोखीकरण नसल्याचा चुकीचा अर्थ काढला असून पूर्वीप्रमाणे रजा रोखीकरण मंजूर करण्यात यावे. महाराष्ट्र शासनाने एक लिपिक व एक शिपाई सन दोन हजारपासून शिक्षण हक्क कायद्यात शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची तरतूद नाही म्हणून ही पदे रद्द केली आहेत, तरी पूर्वीप्रमाणे ही पदे मान्य करावीत. केंद्र शासनाने सन दोन हजार वीसपासून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण लागू केले आहे. त्यानुसार वयोगट तीन ते चौदा सक्तीचे प्राथमिक शिक्षण कायद्यात येणार आहे. त्यामुळे खाजगी प्राथमिक शाळांच्या बालवाड्यांना या कायद्याने संरक्षण मिळावे असे नियम लागू करावेत अशी विनंती करण्यात आली आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यता निकषामुळे इयत्ता सहावी ते आठवीचे शिक्षक अतिरिक्त होणार आहेत, त्यामुळे हा आदेश रद्द करावा अशीही मागणी करण्यात आली आहे. आर टी कायद्यानुसार पहिली ते चौथीच्या शाळांना पाचवीचा वर्ग तसेच सहावी ते सातवीच्या शाळांना आठवीचा वर्ग जोडण्याची अंमलबजावणी शंभर टक्के करण्यात यावी. शिक्षण हक्क कायदा दोन हजार नऊच्या तरतुदीनुसार खाजगी प्राथमिक शाळातील तीस विद्यार्थ्यांना एक शिक्षक या प्रमाणात शिक्षक निश्चिती करण्यात यावी. तसेच शंभर विद्यार्थी संख्या असलेल्या शाळांना पात्र मुख्याध्यापक पद मंजूर करण्यात यावे. खाजगी प्राथमिक शाळातील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना विना अट दहा वीस तीस ही आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात यावी. यासह विविध मागण्या आज महासंघाच्या वतीने करण्यात आल्या. यावेळी महासंघाचे जिल्हाध्यक्ष पठाण हैदर खान, दिनेश पाटील, तानाजी तायडे, श्रीमती सुनीता कळसकर, श्रीमती आशा गवळी, श्रीमती अंजली नाईक, श्रीमती वैजयंती दळवी, विलास गाडेकर, शेनफडू ठोंबरे, डॉक्टर अशरफ, श्री भगवान जाधव, नरेश भालेराव, सतीश वैराल, दिलीप टोपे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. KOP माझा NEWS मराठी या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.